रामकृष्ण हरी. आज आपण बनवतोय फ्लावरची भाजी. बघा, आपण हा फ्लावर एक फ्लावरचा गड्डा होता तो स्वच्छ चिरून घेतला. हे वाटाणे आले, हे टॅमॅटो आला. फ्लावर आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेऊ. आपलं पाणी गरम झाले, आपण त्यात आता हळद टाकू. बघा, आली हळद आणि मीठ टाकू. यात आपण आता आपली फ्लावर टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. ही आली आपली फ्लावर. आपण फ्लावर काढून घेऊ. कढई गरम झाली, आपण आता ही वाटाणे टाकू, थोडी भाजून घेऊ बरं का वाटाणे. बघा, मीडियम गॅसवर भाजून घेऊ. तोपर्यंत मी टमाटा छान असा बारीक चिरून घेते. वाटाणे होत आले बरं का, थोडे असे डाग पडले बघा, थोडे अजून एक मिनिटासाठी होऊ देऊ. आपण आता काढून घेऊ हे वाटाणे. हा, भाजलेले वाटाणे आपण असे जरा चेचरून घेऊ बरं का. पूर्ण अख्खे वाटाण्यांची एवढी टेस्ट येत नाही, असे जरा चेचरून घेतले ना तर एकदम भारी भाजी बनते त्यात, एकदम चविष्ट अशी. जरा चेचरून घेऊ. हे आलं आपलं दोन चमचे तेल. आपण टाकू मोहरी. बघा, हे आपले जिरे, कढीपत्ता. फ्लावर छान धुवून ठेवली आपण, मीठ आणि हळद पाण्यात टाकून घेतली होती. बघा ती फ्लावर, वाटाणे किती छान चेचरून घेतले, ते वाटाणे टाकू आपण. हे आले आपले वाटाणे, छान मिक्स करून घेऊ बरं का. आता आपण आता मसाले टाकून घेऊ. आणि या भाजीला खूप असे मसाले नाही लागत, अगदी मापात असे घरगुती थोडे मसाले वापरतो आपण. बघा, ही आली आली आपली हळद, हे आपलं लाल तिखट. आपण आता टोमॅटो टाकून घेऊ. हा आपला टोमॅटो, आणि चवीनुसार मीठ टाकू बरं का. मीठ टाकताना जरा प्रमाणातच टाकायचं, कारण फ्लावर ही टोमॅटो आणि फ्लावर शिज शिजून कमी होते बरं का. छान एकजीव करून घेऊ, कमी गॅस करून एकजीव करून घेऊ. बघा, आपण भाजीची आता वाफ काढू आणि हलवून देऊ बरं का. बघा, आणि ही भाजी मीडियम गॅसवर अशी वाफ भरूनच करायची. बघा आपण हिच्यात आता पाणी टाकणार नाही या भाजीमध्ये, टॅमॅटो आणि फ्लावर तिचंच आपलं आपलं पाणी होतं आणि त्या पाण्याने शिजल्या जाते बरं का ही भाजी. अजून आता जरा कच्ची आहे, एक वाफ भरू देऊ, वाफेवर होऊन जाते ही भाजी. एक वाफ काढून घेऊ अजून आपण. आपण आता भाजी चेक करू बरं का. हा बघा बिना पाण्याची भाजी पण खूप छान फ्राय झाली बरं का. हे बघा अशी भाजी ना तुम्ही पण नक्की बनवा, खा आणि मला आहे ना कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ते. आणि एक सबस्क्राईब करायला नक्की विस विसरू नका, नक्की करा एक सबस्क्राईब. बघा आपण आता ही कोथिंबीर टाकून घेऊ. टिफिनसाठी खूप छान होते बरं का ही भाजी.